हाय फ्रेंड्स, आज आपण केली मस्त अशी शेपूची भाजी. ही शेपूची भाजी ना चवीला अप्रतिम लागते. ज्यांना शेपू आवडतो ना त्यांच्यासाठी तर अगदी आवडीची भाजी होईल आणि ज्यांना शेपू आवडत नाही ना ते सुद्धा ही भाजी अगदी आवडीने खातील. तर यासाठी शेपू आणल्यावर व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे. कढईमध्ये तेल गरम करायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडली की हिंग घालायचा आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, जिरं खलबत्त्यात ठेचून घालायचं. ते व्यवस्थित परतलं गेलं की त्यामध्ये घालायची हळद. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेला शेपू यावर घालायचा आणि एखादा मिनिट याला परतून घ्यायचं. त्याने काय होतं की शेपूचा रंग जो आहे ना तो भाजीला छान राहतो, त्याचबरोबर चवही छान येते. त्यानंतर घालायचं चांगलं ग्लासभर पाणी आणि चार ते पाच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आता मस्त ही भाजी ना शिजू द्यायची आहे शेंगदाण्याच्या कुटाबरोबर. आता ही भाजी छान एकसंध होण्यासाठी आपण काय करायचं आहे, दोन चमचे बेसन पाण्यामध्ये मिक्स केलं वाटीमध्ये आणि ते बेसनाचं बेसनचा जो घोळ झाला तो आपण यामध्ये घालायचा आणि त्यानंतर एक उकळी आली की गॅस मंद करायचा आणि तीन ते चार मिनिटं शिजू द्यायची. मस्त शेपूची पातळ भाजी तयार होते. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर अप्रतिम लागते. नक्की करून बघा.